प्रीतम शिंत्रे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. कोगनोळी येथील पत्रकार प्रीतम प्रकाश शिंत्रे यांना एम के फाउंडेशन दिल्ली व दैनिक विशाल क्रांती यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झाला. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. सात एप्रिल रोजी कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते प्रीतम शिंत्रे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. प्रीतम शिंत्रे यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून परखड लिखाण करून सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली, तसेच लेखणीतून अनेकांना न्याय देण्याचे काम केले आहे. पुरस्कार सोहळ्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, दिल्ली येथील विविध क्षेत्रातील गुणवंतांना पुरस्कार देण्यात येणार आहेत.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.